परमपूज्य श्री माताजी निर्मला देवीजी यांचा 102वा जन्म उत्सवानिमित्त छिंदवाडा या ठिकाणी गेली 3 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम, पूजा, भजन संध्या अगदी उत्साहात पार पडली. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी मंगल पूजा आणि सामूहिक ध्यानाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. भक्तगणांनी सामूहिकरित्या श्री माताजींना वंदन केले आणि चैतन्याचा अनुभव घेतला. काल विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. पारंपरिक लोकनृत्य, भजन आणि सहजयोग साधकांनी सादर केलेल्या भावपूर्ण गीतांनी वातावरण भक्तिमय केलं. लहान मुलांनी श्री माताजींच्या जीवनावर आधारित नाट्य रूपांतर केली. तसेच काही सहजयोग साधकांनी आपल्या अनुभव कथनाद्वारे सहजयोगाने त्यांचे जीवन कसे परिवर्तन घडले हे सांगितले. त्यांनी सांगितलेल्या गोष्टीमधून श्री माताजींच्या कृपेने कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी पुन्हा एकत्र येऊन ध्यान साधना केली आणि विश्व शांतीसाठी प्रार्थना केली.
बोल निर्मल दरबार की, के प्यार की, सहयोग परिवार की।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Shri Mata. Happy birthday.